नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आज मी तुम्हाला मिरची भजी बनवून दाखवणार आहे, ती पण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनणारी. तर तुम्ही ही मिरची भजी कधीही नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी किंवा लहान मुलांना खाण्यासाठी तुम्ही ही मिरची भजी आणि त्याच्यासोबतच बटाटा भजी पण मी बनवून दाखवणार आहे. रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथे मिरची भजी बनवण्यासाठी बघा मी या प्रकारची मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची तिखट नसते, दिसायलाही मोठी मिरची राहते, तर हीच मिरची आपल्याला घ्यायची आहे. म्हणजे कसं लहान मुलं देखील ही मिरची भजी आवडीने खाऊ शकतात. तर ही मिरची भजी एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा, लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत ही नक्कीच आवडते. तर आता मी बघा ह्या मिरच्या काय केल्यात, चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत आणि कोरड्या करून घेतलेल्या आहेत आणि सुरीच्या साहाय्याने आपल्याला अशा कट करून घ्यायच्या आहेत. मधोमध काय करायचं, सुरीच्या साहाय्याने आपल्याला अशी थोडी कट करून घ्यायची आहे, ती पण वरची एकच बाजू. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या प्रकारे आपल्याला पूर्ण मिरच्या ह्या थोड्याशा असं कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ भरून घ्यायचं आहे. आता इथं बघा पूर्ण मिरची मी कट करून घेतलेली आहे. आता ही मिरची आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याला मिरचीसाठी जे पीठ बनवायचं आहे तर ते पीठ बनवूया. आता इथं एक मी पात्र घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोठा एक बाउल बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे आपल्याला मोठा एक चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. याने काय होतं, आपली जी मिरची भजी आपण बनवणार आहोत ती अगदी कुरकुरीत बनते. अर्धा चमचा हळद घालायची, अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पोहे खायचा एक चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे आणि तो ओवा हातावर थोडासा क्रश करायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर पूर्ण पिठामध्ये उतरला जातो. आणि नंतर आपल्याला हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं छान असं पीठ बनवून घ्यायचं आहे. जास्त पीठ आपल्याला हे घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं.
आता इथं पाहू शकतात पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे, पण ते थोडंसं घट्ट आहे, तर त्याच्यामुळे मी थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करत आहे आणि छान असं फेटून घेत आहे. तर इथं पाहू शकतात इथं पीठ आपलं मस्त तयार झालेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर मी तुम्हाला याच्यामध्ये सर्वात सिक्रेट आणखी एक गोष्ट घालायची, ते म्हणजे खायचा सोडा घालायचा आहे. अगदी दोन बोटाची एक चिमूट घालायचा आहे. त्याने काय होतं, आपली मिरची भजी अगदी टम्म फुगते आणि छान अशी खायला चवदार लागते. आता इकडं कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता इथं काय करायचं, तेल ताप तापत आहे तोपर्यंत आपल्याला या मिरचीमध्ये अगदी दोन बोटाची एक चिमूट थोडं थोडं मीठ घालायचं आहे. जास्त पण जास्त पण मीठ घालायचं नाही. आता या मिरचीमध्ये मीठ घातल्याने काय होतं, जे आपण मिरची भजी बनवणार आहोत तर ती जास्त चवदार लागते. जर मिरचीमध्ये मीठ जर नाही घातलं तर ती मिरची भजी खायला आपल्याला अजिबात चव लागणार नाही. आता या पिठामध्ये काय करायचं, तेल तापलेलं आहे तर अगदी एक एक मिरची घ्यायची आणि या पिठामध्ये अशी बुडवायची, अशी फिरवायची पिठामध्ये, म्हणजे कसं पूर्ण जे पीठ आहे तर ते पूर्ण मिरचीला असं लागलं जातं आणि लगेच ती तेलामध्ये तळण्यासाठी सोडायची आहे. तर पाहू शकतात व्हिडिओमध्ये मी जसं केलं आहे तसंच करायचं आहे. आणि तेलामध्ये जवळपास चार ते पाचच मिरच्या तळण्यासाठी ठेवायच्या आहेत. एकदा जर तुम्ही ही मिरची भजी तेलामध्ये जास्त जर सोडली तर ती मग काय होईल, एकाला एक चिटकली जाईल. अगदी बघा, अगदी एक मिनिटानंतरच बघा ही मिरची भजी आपली एका साईडने छान अशी तळली गेलेली आहे. आणि गॅसची फ्लेम कमी करायची नाही, गॅसची फ्लेम आपल्याला जास्तच ठेवायची आहे. आता इथं दोन्ही बाजूने मिरची भजी मी छान अशी तळून घेतलेली आहे. आता मी दुसरी पद्धत एक सांगत आहे मिरची भजी कशी बनवायची. तर ही सोपी पद्धत आहे. ग्लासामध्ये आपण जे पीठ बनवलेलं आहे मिरची भजी बनवण्यासाठी तर ते एका ग्लासामध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मिरची घ्यायची, अगदी बुडवायची, अगदी थोडीशी फिरवायची, म्हणजे पूर्ण बाजूने जे आपण पीठ बनवलेलं आहे तर ते पीठ त्या मिरचीला लागतं आणि त्याच्यामध्ये मिरची बुडवायची आणि पटकन तेलामध्ये सोडायची. ही पण सर्वात सोपी पद्धत आहे. तर पाहू शकतात मी अगोदरची बॅच एक तळून दाखवली आहे. अगदी त्याच मिरची भजीसारखी या ग्लासामध्ये आपण मिरची भजी बनवून दाखवलेली आहे. तर अगदी जशी अगोदर मिरची भजी आपण बनवली अगदी तशीच ही पण दुसरी बॅच पण झालेली आहे तळून. आता याच पद्धतीने राहिलेली मिरची भजी मी पूर्ण बनवून घेते.
आता थोडंसं बघा मिरची भजी बनवली आणि थोडंसं पीठ शिल्लक राहिलं तर त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी तुम्ही काय करू शकता, मी काय केलं दोन बटाटे कट केले असे गोल जाड जाड थोडेसे चिप्स कट केल्यासारखे त्या पिठामध्ये टाकले आणि जशी आपण मिरची भजी बनवली तशीच मी बटाटा भजी पण बनवली आहे. तर तुम्हाला आजची मिरची भजी आणि बटाटा भजी ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कीर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर मी अशा चमचमीत झणझणीत ज्या रेसिपी यूट्यूबला अपलोड करते तर त्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल आणि सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेली तुम्हाला पाहायला भेटेल. आणि नक्कीच तुम्ही या पद्धतीने मिरची भजी बनवून बघा आणि तुमची कशी झाली तर मला नक्कीच कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या रेसिपी कुठ कुठून पाहतात तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूया अशा चमचमीत झणझणीत आणि गावरान रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त खा आणि सर्वांना पण या पद्धतीने मिरची भजी एकदा बनवून द्या. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.